रात्रीचा अंधार, पुण्यातील कोरेगाव पार्कचा रस्ता शांत आहे, पण या शांततेखाली दडलेलं आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठं जमीन घोटाळ्याचं रहस्य. ती महिला ज्याने फक्त एका सहीत करोडो रुपयांचा जमिनी आपल्याकडे फिरवल्या, ती महिला जी एकेकाळी बँकांनाही फसवून गेली आणि आज पोलिसांच्या हातावर तुरी देऊन गायब झाली. होय, आज आपण बोलणार आहोत sheetal tejwani, पुण्याच्या लँड क्वीन म्हणून ओळखल्या जाणाऱ्या एका रहस्यमय महिलेबद्दल, जिने आपल्या हुशारीतून कायदा आणि राजकारण दोघांनाही आव्हान दिलं. 2025 पुण्यातील कोरेगाव पार्कमध्ये तब्बल 40 एकर जमिनीचा एक व्यवहार झाला. कागदावर सगळं कायदेशीर, पण मागच्या पडद्यामागे मात्र एक मोठं घोटाळ्याचं जाळं विणलं गेलं होतं. या व्यवहारात समोर आली एक नाव, sheetal tejwani. तीच ती महिला जिने अ मीडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या माध्यमातून या जमिनींचा व्यवहार केला होता. आणि सगळ्यात मोठं म्हणजे या कंपनीत भागीदार होते अजित पवार यांचा मुलगा पार्थ पवार आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील. म्हणजेच हा फक्त जमीन घोटाळा नव्हता, हा होता एक राजकीय, आर्थिक आणि कायदेशीर तीन टोकांचा खेळ. sheetal tejwani एक नाव जे काही वर्षांपूर्वी फारसं कोणाला माहिती नव्हतं. ती स्वतःला जमीन व्यवहारातील कन्सल्टंट म्हणून घेत असे, पण तिच्या कागदपत्रांच्या खेळात एवढी पारंगत होती की अधिकारी सुद्धा तिचं नाव ऐकून थरथर कापत असत. तिचा पती सागर सूर्यवंशी आणि ती दोघे मिळून पुणे व मुंबई परिसरात अनेक जमिनींचे व्यवहार करत होते. तेवढ्यावरच नाही, बँकांनाही फसवणं हे त्याचं स्पेशालिटी बनलं होतं. वर्ष होतं 2017. sheetal tejwani आणि तिचा पती सागर सूर्यवंशी यांनी सेवा विकास सहकारी बँक नावाच्या बँकेतून तब्बल 41 कोटी रुपयांचं कर्ज घेतलं. कागदपत्र बनावट, जमिनी अस्तित्वातच नाहीत. कर्जाचे पैसे बंगल्यांमध्ये, गाड्यांमध्ये आणि फेक कंपन्यांच्या खात्यात फिरले. जेव्हा बँकांनी तपास सुरू केला तेव्हा सगळं धक्कादायक होतं. 10 वेगवेगळ्या शाखांमधून 10 बनावट कर्ज आणि सर्व कर्ज एका नेटवर्कने घेतलेली. ईडीने चौकशी सुरू केली आणि शेवटी 45 कोटींचा मालमत्ता जप्त झाल्या. सागर सूर्यवंशीला अटक झाली, पण sheetal tejwani मात्र अटकपूर्व जमीन घेऊन नजराआड झाली. 2025 मध्ये महाराष्ट्रात निवडणुकीचा माहोल होता आणि त्याच काळात पुण्यातील कोरेगाव पार्क येथे 40 एकर जमीन विक्रीची प्रक्रिया सुरू झाली. ही जमीन होती महारवतन जमीन, म्हणजेच शासनाच्या मालकीची. अशा जमिनीची विक्री किंवा खरेदी हे सामान्य नागरिकाला कायदेशीररित्या करता येत नाही. पण इथे आली sheetal tejwani. तिने या जमिनीवर पॉवर ऑफ अटर्नी घेतली, म्हणजेच ती जमीन दुसऱ्यांच्या वतीने विकू शकते. आणि मग तिच्या कागदपत्रांच्या जादूने ही जमीन थेट गेली अ मीडिया एंटरप्राइजेस LLP या कंपनीकडे. हीच ती कंपनी जिच्यात पार्थ पवार आणि दिग्विजय पाटील हे भागीदार होते. व्यवहाराची रक्कम सरकारी कागदावर फक्त 1 रुपये दाखवण्यात आला होता, पण मागच्या व्यवहारांची किंमत होती करोडो रुपयांची. या व्यवहारात सरकारकडून मिळणाऱ्या IT park प्रोजेक्टसाठीचा स्टॅम्प ड्युटी सूटचा गैरवापर करण्यात आला. कंपनीने दावा केला की ती IT project सुरू करणार आहे, त्यामुळे करमाफी मिळाली. पण प्रत्यक्षात कुठलाच प्रोजेक्ट सुरू झाला नाही. पुणे निबंधक कार्यालयाने हे लक्षात घेतलं आणि चौकशी सुरू झाली. तेव्हा सर्व उघड झालं. कागदपत्रे बनावट, स्वाक्षऱ्या खोट्या आणि जमीन विक्री प्रक्रिया पूर्णच फसवी. आता पोलिसांनी sheetal tejwani, दिग्विजय पाटील आणि निबंधक अधिकारी रवींद्र तारू यांच्यावर गुन्हे दाखल केले. पण अटक करण्याआधीच sheetal tejwani गायब झाली. तिचा मोबाईल बंद, घरावर कुलूप आणि पती सागर सूर्यवंशीसह देशाबाहेर पळून गेल्याचा अंदाज.
सीआयडी, ईओडब्ल्यू आणि इमिग्रेशन विभागाला सूचना देण्यात आल्या आहेत की ती परत भारताबाहेर निघू नये. म्हणजेच पुण्यातून सुरू झालेला हा घोटाळा आता इंटरनॅशनल वॉन्टेड लेवलवर पोहोचला आहे. तपासात आता असं स्पष्ट झालं आहे की sheetal tejwani एकटी नव्हती. तिच्या मागे काही प्रभावशाली अधिकारी आणि राजकीय मंडळींचा हात होता. ती फक्त फेस होती, व्यवहार करणारी, पण डोकं कोणाचं तरी दुसऱ्याचं होतं. जमिनींचे व्यवहार, कर्ज घोटाळे आणि सरकारी अधिकाऱ्यांची साटलोट हा संपूर्ण जाळा महाराष्ट्राच्या अनेक भागांपर्यंत पसरलेला आहे. ईओडब्ल्यूने या सर्व व्यवहारांचा पुन्हा तपास सुरू केला आहे आणि अजूनही नवी नावं समोर येत आहेत. sheetal tejwani ती महिला जी एकेकाळी बँकेतील ऑफिसरला फसवू शकली, जमिनींच्या मालकाला संपवू शकली आणि सरकारलाही गुंतवू शकली, ती आज कुठे आहे हे कोणालाही माहीत नाही. पण इतकं नक्की, तिने दाखवून दिलं की हुशारी आणि फसवणूक यांच्यामध्ये फक्त एक बारीक रेषा असते आणि ती रेषा ओलांडली की कायदा शांत बसत नाही. लवकरच या प्रकरणाचा शेवट होईल आणि सत्य बाहेर येईल. पण प्रश्न असा आहे, sheetal tejwani खरंच पळून गेली आहे का, की कोणीतरी तिला पळून जाण्यास मदत केली? उत्तर अजूनही अंधारात आहे. कागदावर सही होती तिची, पण डाव कोणाचा होता हे अजून कोणालाच ठाऊक नाही. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.